पॅरिसमध्ये ऑलिम्पिक सुरू झाले. जगासोबतच भारताचं लक्ष सुद्धा ऑलिम्पिककडेच केंद्रित झालंय. भारतामधून अनेक खेळाडू या स्पर्धेमध्ये उतरले आणि सगळ्या भारताचं लक्ष सध्या त्यांच्याकडे आहे. अशातच 2024 मध्ये स्पर्धेतून भारतीयांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. भारताची नेमबाज manu bhakar हिने 2 vronze मेडल जिंकत इतिहास बनवलाय. आतापर्यंत भारतात एकदाही असं घडलं नाहीये, त्यामुळे सगळीकडून मनूचं कौतुक होताना दिसतंय. या बाबतीत सविस्तर माहिती घेऊया आजच्या भागामध्ये. नमस्कार, मी पल्लवी आणि तुमचं प्राईम संवाद वरती स्वागत. पहिलं ब्रॉन्झ मेडल जिंकत मनूने भारतासाठी खातं उघडलं होतं. 22 वर्ष असलेल्या मनु भाकरने महिला 10 मीटर एअर पिस्तूल क्रीडा प्रकारामध्ये कांस्य पदकाची कमाई केली होती. manu bhakar नेमबाजीमध्ये पदक जिंकणारी भारताची पाचवी नेमबाज तर पहिलीच महिला नेमबाज ठरली आहे. यापूर्वी भारताकडून नेमबाजीमध्ये राज्यवर्धन सिंग राठोड यांनी 2004 ला, अभिनव बिंद्रा यांनी 2008, विजय कुमार यांनी 2012 तर गगन नारंग यांनी 2012 मध्ये ऑलिम्पिक पदक जिंकलं होतं. मनूने शनिवारी पात्रता फेरीमध्ये तिसरा क्रमांक मिळवत अंतिम फेरीमध्ये स्थान मिळवलं. आता अंतिम फेरीमध्ये तिने 221.7 गुण मिळवत ब्रॉन्झ मेडल वरती हक्क सांगितलाय. महिलांच्या 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारामध्ये मनु भाकरने स्टेज 1 मध्ये 50.4 असा स्कोअर केला, ज्यामुळे ती स्टेज 1 नंतर दुसऱ्या स्थानावरती पोहोचली. त्यानंतर 13 शॉट पर्यंत ती पहिल्या 2 मध्ये होती, मात्र 15व्या शॉट नंतर ती तिसऱ्या क्रमांकावरती घसरली. 16 शॉट्स नंतर मनूचा स्कोअर 171 झाला होता आणि त्यावेळी तिसऱ्या स्थानावरती होती आणि यानंतर मात्र तिने तिसरं स्थान कायम ठेवलं आणि अखेर तिने कांस्य पदकावरती स्वतःचं नाव कोरलं. या क्रीडा प्रकारामध्ये पहिल्या 2 क्रमांकावरती दक्षिण कोरियाचे खेळाडू होते. यो ए जी ने 243.2 गुणांसह सुवर्ण पदकावरती नाव कोरलं, तर किम एजी 241 गुणांसह रौप्य पदक जिंकलं. केवळ 22 वर्षांची मनू एकाच पदावरती थांबेल असं वाटलं होतं, पण तसं झालं नाही. आनंदाची गोष्ट म्हणजे मनूने भारताला दुसरं पदक जिंकवून देत सगळ्या भारतीयांना सुखद धक्का दिलाय. manu bhakar आणि सरबजोत सिंगच्या जोडीने 10 मीटर मिक्स्ड एअर पिस्तूल मध्ये 16-10च्या फरकाने कांस्य पदक जिंकले. मनु भाकरने भारताला सलग दुसरं ऑलिम्पिक मध्ये पदक मिळवून दिले. भारतीय संघाने पहिला सेट गमावला, पण दुसऱ्या सेट पासून सातत्याने आघाडी मिळवली. भारतीय संघ 4 शॉट्स नंतर सातत्याने 6-2च्या फरकाने पुढे होता. यानंतर कोरियाने एक सेट जिंकला. manu bhakar सुरुवातीपासूनच लक्ष केंद्रित करून खेळत होती. सरब जेव्हा पिछाडीवरती यायचा तेव्हा मनू शानदार नेम साधायची आणि जेव्हा मनू मागे यायची तेव्हा सरबजीत सुद्धा नेम साधायचा. अशा रीतीने भागीदारी करत दोघांनी भारतासाठी जबरदस्त कामगिरी केली. स्वतंत्र भारताला एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 पदक जिंकून देणारी manu bhakar ही पहिली खेळाडू ठरली आहे. हा व्हिडिओ शूट करेपर्यंत दुसऱ्या विजयावरती मनूची अजून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये, पण पहिला विजय मिळाल्यानंतरच मनू म्हणाली होती, मला खूप छान वाटतंय की मी खूप मेहनत घेतली होती आणि माझ्या पूर्ण ऊर्जेने मी हा खेळ खेळले आणि कांस्य पदक जिंकू शकले. मला आनंद आहे की मी भारतासाठी कांस्य पदक जिंकू शकले. मी फक्त त्या क्षणी जे करू शकत होते त्यावरतीच लक्ष केंद्रित केलं आणि हे पदक फक्त माझं नाही तर सर्व भारतीयांचे आणि माझ्या टीमचे.
यासाठी माझ्या टीमने सुद्धा खूप प्रयत्न केले होते. आशा आहे भारत अजून खूप सारी पदकं जिंकेल आणि मला असंही जिंकायला आवडतं. मला आता काय वाटतंय हे शब्दात सांगणं खरंच कठीण आहे, असं म्हणून मनूने तिच्या कुटुंबियांना, प्रशिक्षकांना आणि स्पॉन्सर्सला सुद्धा धन्यवाद दिला होता. मनु आणि सरबजीत या दोघांनी इतिहास रचला. अजून बरेच सामने होणं बाकी आहे. भारताला अजूनही बरीच पदकं मिळण्याची आशा आहे. या ऑलिम्पिकची सुरुवात कशी झाली होती आणि त्यावेळेस पदक मिळायचे नाही तर दुसरं काहीतरी मिळायचं, ते नक्की काय होतं हे बघण्यासाठी Prime Samwad वरती अजून एक व्हिडिओ आम्ही टाकलाय, तो सुद्धा नक्की बघा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.